समाजाकडून पाठपुरावा सुरू होता हायकोर्ट मध्ये पुण्यश्लोक देवी प्रबोधन विचार मंच यांच्या मार्फत जी केस दाखल केली होती हायकोर्ट आणि संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंबरी तालुक्यातील बाबरा गावातील खिलारे कुटुंबियांनी जे धनगर समाजाचे आहेत त्यांनी धनगड जमातीचे दाखले काढले होते आणि कोर्टानं असं म्हटलं होतं की पाच लोकं धनगड समाजाची राज्यामध्ये आहेत मुळात त्या लोकांनी ॲफिडेव्हिट दिलं होतं कोर्टामध्ये की आम्ही धनगर समाजाची लोकं आहोत परंतु आमच्या पूर्वजांनी धनगड नोंदी केल्यामुळं आम्ही दाखले काढलेले आहेत परंतु कोर्टामध्ये धनगर समाजाच्या विरोधामध्ये निकाल गेला आणि आम्ही सरकारकडं मागणी केली होती की जी धनगर समाजाच्या लोकांनी धनगड जमातीचे दाखले काढलेले आहेत जात पडताळणी केलेली आहे ती रद्द करून मिळावी परंतु कायदेशीर अशी अडचण निर्माण झाली होती की एखाद्या जात पडताळणी समितीनं एखाद्या व्यक्तीला जमातीचा दाखला दिला तर तो रद्द करण्याचा अधिकार हा जात पडताळणी समितीला नव्हता हायकोर्टात जावं लागत होतं आज राज्य सरकारनं आजच्या कॅबिनेटमध्ये एखाद्या जात पडताळणी समितीनं एखादं प्रमाणपत्र दिलं जात पडताळणी दिली आणि ती जर बोगस निघाली तर तो रद्द करण्याचा अधिकार हा जात पडताळणीला दिलेला आहे त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये धनगड सर्टिफिकेट ज्या धनगर समाजाच्या लोकांनी काढलेले आहेत ते रद्द करून आम्हाला मिळतील म्हणजे आम्हाला चांगल्या पद्धतीचा न्याय मिळेल मी राज्य सरकारचं विशेष अभिनंदन करतो आणि आता आमचं आरक्षणाचा मार्ग राज्य सरकारनं तात्काळ काढला पाहिजे कारण सुप्रीम कोर्टानं जो जो निर्णय दिलेला आहे मागच्या पाच सहा दिवसापूर्वी त्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं उपवर्गीकरण करण्यासाठी परवानगी दिलेली आहे तर आता कुणाचा विरोध असायचं धनगर समाजाच्या आरक्षणाला कारण नाही धनगर समाजाचं आमचं वेगळं आरक्षण जर दिलं त्यामध्ये तरी आम्हाला काही हरकत नाही हे बघा का, बांगलादेशमध्ये काय घडलं तिकडं इराकमध्ये काय घडलं इराणमध्ये काय घडलं हे ब रेग्युलर सुरू आहे भारत देशाचं जी परिस्थिती आहे आणि केंद्र सरकार ज्या पद्धतीनं काम करत आहे ते एक वेगळ्या पद्धतीनं काम का करत आहे विरोधक बोमलत राहतात विरोधक टीका करत राहतात बांगलादेशसारखं होईल अमुक होईल तमुक अमुक होईल त्यामुळं अशा कुठल्याही ब्रह्मात या पुढाऱ्यांनी राहणं गरजेचं नाही त्यांनी वास्तवात यायला पाहिजे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये एकदम जोरात काम राज्यामध्ये आणि देशामध्ये सुरू आहे त्यामुळे असल्या ज्या स्टेटमेंट लोक देत आहेत त्या लोकांची मला खर तर की वाटते कसं होईल आता हे गॅप बोलण्याला काय महत्व आहे का तुम्हाला पण सगळ्यांना माहित आहे उगाच आता स्टेटमेंट सकाळपासून बरेच जण देत आहेत बांगलादेशमध्ये दे हे घडलं बांगलादेशमध्ये ते घडलं अरे बांगलादेशच्या पंतप्रधान तिथं अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदा भारताचा आसरा घेतायत ह्याच्यावरती तुम्ही बोला ना या विषयावरती तुम्ही स्टेटमेंट द्या ना राहुल गांधी म्हणले की बाबा हिंदू इथं असे हिंसक आहेत अरे हिंदू जर हिंसक असते तर बांगलादेशच्या पंतप्रधान भारताच्या आश्रयाला आले असत्या का हे सगळं त्या लोकांना माहित आहे ना की हाच देश सुरक्षित आहे अनेक राष्ट्रांमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे परंतु भारतासारखा सुरक्षित देश दुसरा कुठला नाही असं बाहेरच्या सुद्धा लोकांचं म्हणणं आहे